ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे मराठा समाजाच्या भावना पोहोचवण्यासाठी वेळ द्यावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने पालकमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह बांधून कोणत्याही खाजगी संस्थेला न देता जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणाखाली चालवण्यात यावे अशी मागणी मराठा क्रांती मोर्चा शहर जिल्ह्याच्या वतीने पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी समन्वयक मराठा क्रांती मोर्चा राम जाधव, दास शेळके, प्रशांत बाबर, सुनील रसाळे, निलेश शिंदे, शेखर फंड, राजाभाऊ कुसेकर, सचिन गोडसे, हरिभाऊ सावंत आदी जण उपस्थित होते.
या राज्यात 1980 पासून आज गेले 40 वर्ष झालं मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या पद्धतीने तिथं राज्यात आंदोलन चालू आहे. 1982 साली मराठा आरक्षणासाठी पहिलं बलिदान कैलासवासी अण्णासाहेब पटेल यांनी दिले. 58 मूक मोर्चा काढण्यात आले. 50 समाज बांधवांनी आरक्षणासाठी तिथं आपलं बलिदान दिलेलं आहे. अनेक राज्यकर्ते या राज्यात सत्तेत आले, पण मराठा समाजाला एकानेही न्याय दिला नाही. गेल्या 2 महिन्यापूर्वी शिर्डीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आले असताना मराठा आरक्षणावर एकही वक्तव्य त्यांनी केले नाही. आज आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना निवेदन दिलंय की मराठा क्रांती मोर्चाच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना आरक्षण संदर्भात आम्हाला निवेदन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना द्यायचं आहे. आपण तिथं वेळ घेऊन द्यावे. दादांनी आम्हाला सांगितले की आम्ही प्रशासनाशी चर्चा करून तुमच्या शिष्टमंडळाला आम्ही तिथं वेळ देऊ, असं दादांनी आश्वासन दिलेलं आहे. आमची दुसरी मागणी अजून एक होती. गेल्या 6 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह बांधावे आणि त्याचं नियंत्रण कलेक्टर तर शासनाच्या नियंत्रणात ते चालवण्यात यावे, असं आमचं निवेदन गेल्या 6 वर्षापासून आमचं पाठपुरावा चालू होता. आज दादांना आम्ही सांगितले, सोलापूर शहरात मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह बांधून ते कलेक्टरच्या नियंत्रणात चालवण्यात यावे. त्यासाठी दादांनी सांगितले, लवकरात लवकर यावर आपण निर्णय घेऊ म्हणून.